छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांनी ओझर येथे निर्माण केलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे प्रदोषनिमित्त अभिषेक पूजन सत्संग संपन्न झाला. जनशांतीधाम व परिसरातील विविध उपनगरांमध्ये भगवान श्री बाणेश्वर महादेवाची लक्षवेधी मुकुट मिरवणूक उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. विधिपाठ, सत्संग, महाप्रसाद व महाआरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी मौनगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून ओझर येथे निर्माण करण्यात आलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे प्रदोष उत्सव मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याच्या प्रारंभी अभिषेक पूजन संपन्न झाले. भारत येवला, प्रवीण वाघ, विजय वाघ, श्याम येवला, विनय बोरा, प्रशांत येवला, भोलू येवला, संजय पगार, हरिभाऊ माहेश्वरी, दयानंद महाराज, पंडित किरण गुरु लाड सावंगीकर यांसह आश्रमीय सर्व समिती व कमिटी सदस्य उपस्थित होते. यावेळी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या श्रीमूर्तीचे पूजन व पाद्यपूजन संपन्न झाले. महाअभिषेक नंतर सायंकाळी शिवमुकुट मिरवणूक संपन्न झाली. मिरवणुकीत महिला मातांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. यावेळी संत अतिथी व ब्राह्मण पूजन संपन्न झाले. सत्संग, महाप्रसाद व महाआरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी जगद्गुरू शा स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निर्माण केलेल्या देवभूमी जनशांतीधाम येथे देवदर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. जय बाबाजी, जय बाणेश्वर अशा नादघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमर आढाव, ओझर.